अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे अमोल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबाजी काळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तळेगाव ते उरुळी कांचन या प्रस्तावित रेल्वे प्रकल्पामुळे खेड, मावळ आणि हवेली तालुक्यातील काही गावांना मोठ्या प्रमाणात फटका बसणार असल्याने ग्रामस्थांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध केला आहे. कुरुळी गावात नुकतीच विशेष निषेध सभा घेण्यात आली, ज्यात या प्रकल्पाला उपस्थित गावांच्या बाधित शेतकऱ्यांनी रेल्वे प्रकल्पास एकमुखी विरोध करण्यात आला. या प्रसंगी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार बाबाजी काळे, कुरुळीचे माजी उपसरपंच चंदन मुर्हे, मावळ पंचायत समिती सदस्य प्रशांत ढोरे, बाजार समितीचे उपसभापती क्रांतिताई सोमवंशी, पंचायत समितीचे माजी उपसभापती अमर कांबळे, माजी उपसरपंच आशिष येळवंडे, बाजार समितीचे संचालक सागर मुर्हे, सोमनाथ मुंगसे, संतोष मुंगसे, सुनील हगवणे, विक्रांत कांबळे, पंकज अरगडे, तळवडेचे माजी उपसरपंच गुलाब कांबळे, एम के सोनवणे, प्रमोद कड, गौतम कांबळे, सुधीर मुंगसे, अजित गायकवाड, तारकेश्वर कांबळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. एमआयडीसी रिंग रोडमुळे अनेक शेतकरी भूमिहीन झाले असताना रेल्वेचे भूत राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या डोक्यावर बसवले आहे. आता नव्या रेल्वे प्रकल्पामुळे आणखी सुमारे पन्नास टक्के भूभाग घेतला जाणार आहे. त्यामुळे जवळपास चाळीस टक्के शेतकरी भूमिहीन होण्याची शक्यता आहे. या लोहमार्गात पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांची घरे आणि गोठे येतात, त्यामुळे त्यांच्या रोजच्या जीवनावर परिणाम होणार आहे. ग्रामस्थांनी तहसीलदार, जिल्हाधिकारी, पालकमंत्री यांना लेखी निवेदन देऊन या प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे. तरीही जर शासनाने याची दखल घेतली नाही तर पुढे आंदोलन, उपोषण आणि रास्ता रोको करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.